हॅलो गाईस, आम्ही इथं आलेलो आहे.
हा ते नंतर कर की.
आई शपथ भाई भावानो, आपल्याला करवंद गावले भर पावसात.
लाल भडक दिल धडक आहे.
तुम्हाला दाखवतो, दाखवू शकतो मी.
ठीक आहे.
ही वाली काय थांबे,
अरे लाल आहे.
अय, बाय, बाय, करवंद.
करवंदे खूप लागलेले आहेत. आपल्या आता मित्रांनी एक करवंद बघितलेला आहे. करवंद झाड आहे खूप आणि खूप हे मतलब
हे बघ इथं पिकले.
हे लाल झालं.
हे बघा, आपल्या मित्राला एक काळा आहे गावला, प्रसादला एक का- गावलेला आहे. प्रसाद दाखव बघा. हे बघा
मित्रांनो, येऊ महेशला देतो, महेश खाऊन बघू देत आणि टेस्ट सांगू देत काय असते ते.
हे बघा, तुम्हाला बघू शकता, जेव्हा तुम्ही पावसाळ्यात येणार तेव्हाच तुम्हाला मिळणार हे वालं. तुम्ही दुसऱ्या सीझनमध्ये आला तर तुम्हाला काही भेटणार नाही. फक्त तुम्ही येऊन फक्त फिरून जाणे तेवढंच. आपण अजून आज जात आहे, मतलब दाखवू शकतो तुम्हाला. आम्ही अजून आज जंगलामध्ये जात आहोत. नॉर्मली गोड आणि थोडंसं आंबट आहे. नैसर्गिकरित्या.
ही खाऊ.
म्हणजे हे आपण बघू शकता, हे वाला आपल्या मित्राला गावलेला आहे, काळवाला. हे छोटं वाला आहे, बघू शकता आपण.
हे विद्ये काय म्हणे?
आह! ते करा ते लाल वाला खा आमचं मोठं मोठं.
अरे लाल काय होत नाही अंग? ते पिकाय नाही रे.
आपण बघू शकता, आपल्या मित्रामध्ये गावात राहतो, त्याला माहीत आहे. हे लालवाले आपण बघू शकता. सोडून दाखवू की ते तो आपण बघू शकता.
हे लाल नाही रे पिकत.
हे वाला एक मिनिट, दिसतंय का तुम्हाला? हा, हे वाले मतलब पूर्णपणे अं, काय म्हणतात अं, पिकाय नाही,
पिकाय नाही, कारण का पाऊस पडल्यामुळे करवंद पिकत नाहीत.
पिकत नाहीत. हे वाले बघा, पूर्ण
लाल झाल्यात.
लाल आहेत,
ह्याच्यातलं आपण काळं खाऊ शकतोय, काळं झालेलं.
काळा झालेला.
उद्या म्हणजे काळं असणार आहे, खाल्ल्यात आता आपण. जून महिन्यात म्हणजे हाय, आता जून महिन्यात संपत आला.
फुल पूर्णपणे अशी दरी आहे, आपण बघू शकता हे खाली. हे काळे करवंदे हे छोटे छोटे आहेत, हे वाले बघू शकता आपण.
हा इथं
हे आम्हाला एका दुसऱ्या गावात आहेत. मतलब इथे पूर्णपणे आपल्याला अं, जंगली करवंदे
ये बे.
असे भेटू शकतात. हे बघा, आपल्या मित्राला केवढा मोठा गावलेला आहे बघा,
हे मोठा आहे. लाल आहे, पूर्ण लाल आहे बघा.
बघू शकता. हे पूर्णपणे मतलब अं, जंगली करवंदे. आम्ही खूप वेळा आलोय, परंतु ह्या भागात आपण कधी आलो नाही.
आणि इथल्या लोकांचं उपजीविकेचं साधन एवढंच असतं की करवंद जांभळं ते लागतील तेव्हा ती आमच्या भागात घेऊन येतात, अं, गडहिंग्लज आपल्या त्या भागात. कारण का तिकडे नाही.
बघू शकता करवंद खूप लागलेले आहेत. मतलब जास्त पिकांनी पावसामुळे जे ते जास्त पिकांनी आहेत.
पाऊस पडला की पिकत नाही रे.
आपल्या मित्राला प्रसादला तो कच्चा एक तोडलेला आहे. तो आता एकदा टेस्ट करून बघेल. बाबा टेस्ट कर एकदा, रिॲक्शन बघायची आहे तुझी.
एक नंबर मित्रांनो, एक नंबर करवंद, एक नंबर. तुम्ही बघू शकता, एक मोठी करवंद आहे.
आपण बघू शकता, मतलब अं, खूप खूप करवंद झाड आहेत. आपण मतलब पूर्णपणे पूर्ण जंगले, पूर्णपणे जंगले.
मी घेऊन झालो हे ओके.
हे बघा, आपल्या मित्रांना आता तोडलेला आहे रोहितने.
आणि याला काट पण नाही एवढं, मनाव तसं काट पण नाही
म्हणजे पूर्णपणे जंगली.
आहे रे, तर तेवढं नाही हे एवढं.
आपण कसं आपण आपल्या रेग्युलर डोंगरात जेवढे असतात त्यापेक्षा पूर्णपणे काटे कमी आहेत.
एवढं नाही आपल्या इकडे बघितलं
तर जंगली आहे म्हटल्यावर यांना काट जास्त आहे.
नाही, जंगलीला नाही. हे बघ, हे बघू शकता.
हो.
म्हणजे फुल करवंदे आहेत. प्रसाद!
अरे बाळा.
अरे गावली काय?
आपला मित्र तर पिकलेली हुडकत आहे.
पिकलेली आहे पाऊस पडल्यावर गावात येते पिकलेली.
पिकले पूर्णपणे लाल झालेले आहेत. म्हणजे अं, जे हिरवे असतात नॉर्मली आपण बघू शकतो आपण जे आपले गावातल्या
आता ही पिकणार काय?
आता सुरुवात आहे रे वय पिकणार की
गावातल्या खेड्यात अं, पूर्णपणे अं, हिरवे असतात.
मला तर वाटत नाही पिकणार.
पिकतात पिकतात.
पण जंगली असतात ते पूर्णपणे लाल. म्हणजे मत- बघू शकता आपण.
त्याला आता पाणी मिळाले.
पानापेक्षा बी जाड असतं.
ही हिरवी होऊन लाल होत्या हिरवी होऊन आपली काळी होत्या. ही
हा.
पहिला लाल
ही
लाल होऊन काळी व्हायला.
होतात मग काळी होतात रे.
लाल ही लाल होऊन काळी आहे. बघू शकता खूप मोठं हे खूप मोठं करवंद झाड आहे.
ही कसली रे हाड आहे ही बघ, ही बघ.
हे पूर्ण जेवढं दिसत आहे
कसली आड?
ही बघ, ही बघ.
ते ते पूर्णपणे करवंद्याच आहे.
प्राण्याची हाडं पडले रे ते. प्राणी मेला रे.
कशाची असते?
प्राणी मित्र.
अरे हे आपल्या बदका रे पक्ष्याची आहे ती.
हे बघा.
चरण्यासाठी गाय आली.
हाय मित्रांनो बघू शकता तुम्ही. ही जनावर आहेत तुम्हाला दाखवू शकतो. हे म्हशी आहेत. हे गावची लोक काय करतात रे आपण अं, म्हणजे हे दिवस
हा.
दूध काढून त्यांना सोडून देतात रे. सकाळी दूध काढून सोडून.
दूध काढून त्यांना सोडून देतात. हा मित्रांनो बघू शकता आपल्या मित्राला अजून मतलब जंगली टाईपमध्ये कुछ तर म्हणजे काय तर गावलेलं आहे. तो प्रसाद भाई काय गावलेलं आपल्याला?
हा ते तर मित्रांनो पाहू शकताय.
दाखवू शकतो. अं, दाखवू बाई काय दाखवणार.
हे कडू कारल्याचं वेल आहे हा.
एक मिनिट हा,
जंगली.
आता जस्ट फुल लागलंय त्याला.
तुम्हाला दाखवतो.
फुलानंतर जंगली कारले यायला लागतात. तुम्ही बघू शकताय. हे मी दाखवत आहे.
फुल लागली ना रे
हे खालचं हा फुलानंतर मध्ये
ठीक आहे खाली लागायला.
पूर्ण कालवा. आणि हे काय आहे? हे फुल लागले ना?
हे वेगळं आहे शोच आहे ते.
ते वेगळं आहे.
हे वेगळं.
वेगळं आहे काय?
त्याच्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही शोकेस.
हे जंगली कारला म्हणतात. म्हणजे लोकांनी हे
शो साठी
बघू शकताय तुम्ही.
वाला
शेपू टाईप आहे दिसायला तुम्हाला शेपू टाईप पण भाजी नाही. ते शोकेस आहे. जंगलावरती उगत आहे. ते शेपू टाईप तुम्हाला दिसत असलं तरी बी ते शेपू नाही.
शोकेस आहे.
जंगलावरती काय पण अडवू शकताय तुम्ही बघू शकताय.
आता आपण पठार पठारवरून खूप जातोय.
नजर जाईल तिथं दिसतंय. हे हे
आपला तर मित्र जिथून करवंद आणलेला आहे तिथे तो टाकत आहे की करवंद वरती येतील काय म्हणून.
तर दाखवत आहे की वारा केवढा आहे. हवेचा अंदाज तुम्ही पाहू शकता.
रोहित.
हवेचा अंदाज पाहू शकताय तुम्ही.
अरे गेलं.
ते जरा झाड असल्यामुळे गेलं तरी मांदिवगी वरती येऊ शकते.
बाईच आपल्या पोपट झालेला आहे. आपण बघू शकता खूप मतलब आपल्याला खूप जंगली टाईप आणि काय पडले
अरे हे हे कुठलं?
अरे काय बघ पहिला.
साळिंद. काय दाखवणार
काय आहे ते?
साळिंद्रच रे हे.
आपण बघू शकता हे साळिंदरच काय म्हणतात अं,
सायंद्राचं.
पोर्की पॉइंटच हे आहे आपलं ते.
सायंद्राचं ते बीज सोडतात ते म्हणजे लागतात ते सायंद्राचं हेच बघा ते.
पीस पीस
बघू शकताय.
जिथे जंगली जानवर
जंगली जनावर आहेत. म्हणजे इथलं गावकरी म्हणतात की ते वाघ ते आहेत खूप गौरडा पण आहेत.
नाही रात्रीसाठी हे सेफ नाही. ते फक्त तुम्ही मारू शकताय.
रात्री सेफ नाही काय आता काल रात्री आवाज आला बघितला ना.
ते
इकडं पोहड्या सांगते.
ते धरणात धरण कुठं आहे ते?
इथे असे पवनचक्कीचे पूर्ण म्हणजे पार्ट आहेत आपण बघू शकता. ते पण दिसतंय का? हा हे वालं.
धरण कुठं आहे ते?